चॅनलचे अपडेट्स मिळवण्यासाठी कृपया @postmarathीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
Asian Seed Congress या एक अतिशय मोठ्या बियाण्यांच्या क्षेत्रातली जी काही संस्था आहे त्याचं आंतरराष्ट्रीय अधिवेशन Asian Seed Congress हे मुंबईमध्ये होतं आहे. जवळपास 10 वर्षांनी भारताला यजमानपद मिळालेलं आहे. 10 वर्षापूर्वी गोव्याला हे झालं होतं आणि बियाण्यांच्या क्षेत्रात, सीड्सच्या क्षेत्रातले ज्या सर्व महत्त्वपूर्ण कंपनीज आहेत त्या या ठिकाणी पार्टिसिपेट करतायत. जवळपास 40 देशातनं वेगवेगळ्या प्रकारे बियाण्यांच्या क्षेत्रात काम करणारी मंडळी या ठिकाणी आलेली आहेत आणि त्याच्या उद्घाटन प्रसंगी मी त्यांच्यासमोर हा मुद्दा मांडलेला आहे की जे काही आमची बियाणं आहेत त्याच्यामध्ये ट्रेसेबिलिटी असली पाहिजे, कारण अनेक वेळा आपल्याला पाहायला मिळतं की बियाणे उगवत नाहीत, क्रॉप फेलियर होतं, शेतकऱ्यांना खोट्या बियाण्यांना त्या ठिकाणी सामोरं जावं लागतं, नकली बियाण्यांचा सुळसुळाट असतो. त्यामुळे ब्लॉकचेन पद्धतीनं पुढच्या काळामध्ये बियाण्यांचा सर्व व्यवहार, आज वातावरणातल्या बदलांचा जो शेतीवर परिणाम होतोय त्या परिणामाचा विचार करून आपल्याला बियाण्यांच्या क्षेत्रामध्ये इनोव्हेशन आणलं पाहिजे आणि नवीन प्रकारचे वाण की जे क्लायमेट रेझिलियंट म्हणजे वातावरणातल्या बदलाचा जो परिणाम आहे त्या परिणामाला त्याचा सामना करू शकतील अशा प्रकारचं बियाणं आपल्याला तयार करता आलं पाहिजे. आणि त्या दृष्टीने केंद्र सरकार, राज्य सरकारसोबत बियाणांच्या सर्व ज्या काही आपल्या कंपनीज आहेत त्यांनी योग्य पद्धतीनं एक कोलॅबरेशन केलं पाहिजे. आता ब्लॉकचेन आणि AI, artificial intelligence याचं एक मोठं मिशन महाराष्ट्रात आपण सुरू केलेलं आहे, AI in agriculture, त्याचाही फायदा या कंपन्यांना घेता येईल. मी पद्मश्री राहीबाई पोपरे यांचा देखील या ठिकाणी उल्लेख केलेला आहे की त्यांनी कशा प्रकारे पारंपरिक भारतीय बियाणांना त्या ठिकाणी त्याचं संवर्धन केलं. त्यामुळे पारंपरिक भारतीय बियाणे आणि आधुनिक विज्ञान यांचा समन्वय साधून वातावरणातल्या बदलामध्ये चांगल्या पद्धतीचं पीक येईल अशा प्रकारची बियाणे तयार करणं, अशा प्रकारचे वाण तयार करणं या संदर्भात संपूर्ण या ठिकाणी विचार व्हावा अशी अपेक्षा व्यक्त केली आहे. खूप चांगल्या नवीन टेक्नॉलॉजीज, नवीन वाण या ठिकाणी किंवा ते तयार करण्याचे कोलॅबरेशन्स हे या काँग्रेसच्या माध्यमातून होणार आहेत आणि म्हणून त्याला मी अतिशय मनापासून शुभेच्छा देतो.
आंतरराष्ट्रीय परिषद, आंतरराष्ट्रीय मराठी होते. तुम्ही भाषणात असा देखील उल्लेख केला की 25 लाख हेक्टर जमिनीवरती आपण नैसर्गिक शेती करायचं ठरवलेलं आहे. यापूर्वी राजभवनामध्ये देखील एक मोठा कार्यक्रम झाला होता, त्या दृष्टीने काय सर वाटचाल असणार आहे?
निश्चितपणे मी सगळ्या सीड कंपनीजला ही विनंती केली आहे की आज केमिकल्सच्या वापरामुळे मोठ्या प्रमाणात आपली जमीन जी आहे ती त्या ठिकाणी बंजर होते, जमिनीचा पोत खराब होतोय, जमिनीची उत्पादकता कमी होते, क्षमता कमी होते. आणि म्हणून आता प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींनी जे आपल्याला नैसर्गिक शेतीचं मिशन दिलं आहे त्या मिशनच्या अंतर्गत महाराष्ट्रामध्ये 25 लाख हेक्टर जमीन ही नैसर्गिक शेतीखाली आणायची आहे. आणि म्हणून या सर्व सीड कंपनीजला मी विनंती केलेली आहे की त्यांनी नैसर्गिक शेतीची तत्व आणि त्यांचे वाण, त्यांचं बियाणं याची सांगड घालून आमच्यासोबत काम करावं, तशा प्रकारचं बियाणं त्यांनी तयार करावं, अशा प्रकारची विनंती त्यांना केली.
सर, कर्जमुक्तीसाठी नेमके काय उपाययोजना करता येतील? कारण कर्जमाफी केली जाते, उद्धव ठाकरे सरकारने पण केली होती. 5 वर्षात पुन्हा त्याहून अधिक शेतकरी आता कर्जमाफीची मागणी करतायत. या एकंदरीत सायकलमधून कशी सुटका होऊ शकते त्यांची?
नाही, म्हणूनच आपण प्रत्येक वेळी हे सांगितलं आहे की कर्जमाफी महत्त्वाचीच आहे, पण कर्जमाफी हे अंतिम उत्तर नाही आहे. अंतिम उत्तर हे शाश्वतता शेतीमध्ये आणणं हे आहे आणि त्याकरता शेती फायद्याची झाली पाहिजे. त्याकरता आमचं जे काही उत्पादनाचं खर्च आहे तो खर्च कमी करणे आणि उत्पादकता वाढवणे हाच याच्यावरचा उपाय आहे. आणि तो जर आपल्याला करायचा असेल तर चांगले वाण आपल्याला लागतील, नवीन शेती पद्धत आपल्याला लागेल, मोठ्या प्रमाणात मेकनायझेशन करावं लागेल, शेतीच्या नवीन टेक्निक्स वापराव्या लागतील. त्या दृष्टीनं आपण नानाजी देशमुख कृषी समृद्धी प्रकल्प किंवा वेगवेगळे प्रकल्प, स्मार्टसारखे प्रकल्प जे हातामध्ये घेतले आहेत ते एक प्रकारे शाश्वत शेती तयार करायची आणि शेतीची व्हॅल्यू चेन तयार करायची हा आपला प्रयत्न आहे.
सर, मालेगावच्या डोंगराळे
सीएम सर, एक मिनिट सीएम सर, पालघर या घटने प्रकरणानंतर आता विरोधकांचा असा आरोप आहे की त्यावेळेस तुम्ही जो आरोप केले होते त्यातल्या आरोपांना भाजपमध्ये जिल्हा परिषदेचा पक्षप्रवेश दिला. अर्थात रोहित पवार, संजय राऊत यांच्यासारख्या अनेक नेत्यांनी आता त्याच्यावरनं तुमच्यावर आणि पक्षावर टीका जोरदार केलेली आहे.
पहिली गोष्ट तर हा जो काही निर्णय या ठिकाणी झालेला आहे तो लोकल स्तरावर घेतलेला आहे, पण तरीही मी माहिती घेतली, मलाही ज्यावेळेस तो निर्णय समजला, एकतर हे जे आरोप लावतायत कालपर्यंत त्यांच्यासोबत होते तर त्यांनी आरोप लावले नाहीत, तोपर्यंत ते चांगले होते, आज आमच्याकडे आले तर ते वाईट झाले. पण आपल्याला माहिती आहे की याचं पूर्ण इन्व्हेस्टिगेशन झालेलं आहे आणि इन्व्हेस्टिगेशनमध्ये काय काय समोर आलेलं आहे ते देखील आपण बघितलेलं आहे. त्यामुळे मला स्थानिक लोकांनी सांगितलं की त्या सगळ्या गोष्टींचा त्या ठिकाणी आम्ही इन्फॉर्मेशन घेऊन त्याची माहिती घेऊनच हा निर्णय घेतलेला आहे.
सर, आज बाळासाहेब ठाकरेंची सर आज बाळासाहेब ठाकरेंचा स्मृती दिवस देखील आहे.
देवेंद्र जी, खास करके महाराष्ट्र में
राज्यभरातून शिवसैनिक दाखल होत आहेत, तुम्ही कशा प्रकारे आदरांजली वाहणार?
हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख श्रद्धेय बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मृतिदिनी मी त्यांना विनम्र श्रद्धांजली अर्पण करतो. श्रद्धेय बाळासाहेब ठाकरे यांनी या महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये हिंदुत्वाला एक नवीन आयाम दिला. हिंदुत्व हे गर्वाने सांगितलं पाहिजे अशा पद्धतीनं त्यांनी लोकांची वृत्ती तयार केली आणि निश्चितपणे मुंबई आणि महाराष्ट्राच्या जडणघडणीमध्ये त्यांचा एक मोठा सहभाग आहे आणि म्हणूनच आमच्या सगळ्यांकरता ते अत्यंत श्रद्धेय आहेत आणि त्यांचे जे प्रखर विचार आहेत त्या विचारांवरच आम्ही देखील सातत्याने चालत राहू.
सर, मालेगावमध्ये एक दुर्दैवी घटना घडली.
आज मुझे बहुत खुशी है कि 10 वर्षों के बाद भारत में, महाराष्ट्र में और मुंबई में Asian Seed Congress का आयोजन किया गया है. 10 साल बाद ये मौका भारत को मिला है. लगभग 40 देशों से हमारे सीड इंडस्ट्री में काम करने वाले सभी यशस्वी इस प्रकार के उद्योजक, कंपनियां इस कांग्रेस में सम्मिलित हुई है. भारत के कृषि मंत्री शिवराज सिंह चौहान जी और हमने अभी अभी उसका उद्घाटन भी किया है और हमने इन सीड कंपनीज को ये कहा है कि आने वाले दिनों में सरकार के साथ वो काम करे, हमारे किसानों को क्वालिटी सीड्स मिले, इस प्रकार का प्रयास करे. आज क्लाइमेट चेंज के कारण हमारे कृषि पर जिस प्रकार से परिणाम हुआ है, उस परिणाम को हम लोग उस परिणाम का सामना कर पाए, उस चुनौती का सामना कर पाए, इस प्रकार के बीज, इस प्रकार के सीड्स तैयार करने का वो प्रयास करे, उसके लिए हम भी उनका साथ देंगे. हमने उनको ये भी कहा है कि ब्लॉकचेन के माध्यम से हम लोग जो स्पुरियस सीड्स है या जो नकली सीड्स है उनको हम समाप्त कर सकते हैं. उसके लिए Technology को भी ज़्यादा से ज़्यादा इस सप्लाई चेन में हम लोग सम्मिलित करें ताकि सीड्स जो है वो ट्रेसेबल हो, हमारे सीड्स की कीमत कम हो और उसकी उत्पादकता बढ़े, इस ओर भी ध्यान दिया जाए. ऐसी कई चीज़ें हमने यहाँ पर कही है और यहाँ पर इस सीड कांग्रेस के माध्यम से बहुत बड़े पैमाने पर मंथन और चिंतन होने वाला है. हमने ये भी उनको कहा है कि आज हमारे प्रधानमंत्री जी ने नेचुरल फार्मिंग इस प्रकार की बात कही है, नैसर्गिक खेती, तो इस नेचुरल फार्मिंग को बूस्ट कर पाए, इसको सपोर्ट कर पाए, इस प्रकार के सीड्स का भी निर्माण ये किया जाए, ऐसा भी हमने इन सभी कंपनियों को कहा है. मुझे लगता है ये आयोजन बहुत ही यशस्वी होगा और निश्चित रूप से इस मंथन से हमारे कृषकों के लिए एक नई दिशा यहाँ पर स्थापित की जाएगी.
जैसे महाराष्ट्र के भीतर अलग अलग जगहों पर जैसे बिखराव दिख रहा है अपोजिशन में, खासकर बिहार चुनाव के बाद लालू का परिवार बिखर गया, अपोजिशन बिखर रहा है, इसे कैसे देखते हैं?
रुपये का फंड जो देने की बात की है, वो क्या है?
क्या, क्या, क्या जो गुब्बारा था फूट गया क्या?
देखिए, पहली बात तो यह है कि साथ में आकर भी देख लिया, अलग लड़कर भी देख लिया, लेकिन लोगों के मन में मोदी जी है, लोग मोदी जी के साथ में हैं. अब किसी के परिवार में क्या चल रहा है, किसी की पार्टी में क्या चल रहा है, इस पर मैं टिप्पणी नहीं करूंगा. हम तो अपना काम लेकर आगे बढ़ रहे हैं, जनता की सेवा कर रहे हैं. 24/7 भारतीय जनता पार्टी और हमारे मित्र पक्ष, हम लोग लोगों के बीच हैं और इसलिए लोग हमारे साथ हैं.
सर,
माले
जिस तरह से बिहार चुनाव के जो नतीजे आए हैं, लगातार अपोजिशन पार्टीज की तरफ से बयानबाजी हो रही है, लगातार कहा जा रहा है कि कुछ ना कुछ गबन हुआ है और रॉबर्ट वाड्रा की तरफ से ये कहा गया है कि ये जो चुनाव के नतीजे हैं इनको रद्द किया जाए और फिर से रीपोलिंग कराई।
बिहार चुनाव के बाद दोबारा चुनाव होना चाहिए।
रॉबर्ट वड्रा मतलब कोई इंटरनेशनल एक्सपर्ट है आप जिनकी बात कर रहे हैं, कोई बहुत जिनको चुनाव की पद्धतियाँ मालूम है, जिन्होंने चुनाव में रिसर्च किया है. अरे भाई, आपको भी समझना चाहिए किसको तवज्जो दे. न कोई नेता है, न कोई वजूद है, ऐसे किसी को भी तवज्जो देकर आप हमारे जैसे आदमी का क्यों टाइम वेस्ट करते हो यार?
मालेगांव में जिस तरीके की परिस्थिति है, 3 साल के बच्ची के साथ रेप और उसके बाद जो आक्रोश सड़कों पर उतर रहा है उसे
देखिए, बहुत ही गलत इस प्रकार की बात हुई है और इसमें इन सारे नापाक इरादों को कुचला जाएगा. इस प्रकार से जो लोग ऐसा विभत्स काम करते हैं, इन लोगों को पूरा सबक सिखाया जाएगा.
देवेंद्र।